मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यभरात डीप क्लीन ड्राईव्ह सुरू झालंय. महापालिका स्वच्छता करतेच, मात्र या मोहिमेमुळे स्वच्छतेच्या कामाला वेग आल्याचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील डीप क्लिनिंग कॅम्पेनचा शुभारंभ कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात करण्यात आलाय. मलंग रोड शंभर फूट चौक येथून करण्यात आला. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड उपस्थित होते. शहरातील हवा स्वच्छ राहण्यासाठी धुलीकण कमी करणे, संपूर्ण शहरातील मुख्य आणि अंतर्गत रस्ते सखोल पद्धतीने स्वच्छ करून धुवून घेणे या उद्देशाने ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेसाठी पॉवर स्वीपिंग मशीनसह अत्याधुनिक यंत्रणा, कर्मचारी, अधिकारी सज्ज करण्यात आले होते. यावेळी आमदार गणपत गायकवाड यांनी डीप क्लीन कॅम्पेन ही संकल्पना राबवण्यात आल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. त्यावेळी बोलताना आमदार गणपत गायकवाड यांनी महापालिका क्षेत्रात मुख्य रस्त्यांची साफसफाई केली जाते, मात्र अंतर्गत रस्त्यांची स्वच्छता केली जात नाही. कल्याण पूर्व येथील स्वच्छतेची अवस्था अत्यंत बिकट असल्याची खंत व्यक्त करत स्वच्छतेसाठी सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं आवाहन केलं. तसेच डीप क्लीन कॅम्पेन ही मोहीम सातत्याने राबवली पाहिजे अशी सूचना केली.
तर गांधीजींचं स्वप्न हे भारतीय जनता पार्टी पूर्ण करत आहे. गांधीजींच्या स्वप्नाचं एक पाया घेऊन मोदी साहेबांनी स्वच्छता अभियानाचं मोहीम सुरू केली आणि देशभरामध्ये स्वच्छता मोहीम सुरू झाली. बऱ्याच वेळा दरवर्षी आपण स्वच्छता मोहीम करतो आणि त्या स्वच्छता मोहीमच्या वेगवेगळ्या जे साफसफाई होते, मला तर आता आयुक्त साहेब नवीन आलेले आहेत आणि एवढ्या दिवसापासून ऐकतो आयुक्त महोदयांचं की चांगलं काम करतात, पण खरं तर पूर्ण टीम ही काम सर्वांनी केलं पाहिजे आणि ते काम झालं तर नक्कीच ह्या कामाला चांगली गती भेटेल. पण आपण जर बघितलं असेल की ह्या सर्व समस्यांचा आपण मेन रोडला आपण कामं करतोय, मेन रोडला आपल्या स्वच्छता मोहीम होते, पण जे आतमध्ये ज्या स्वच्छता मोहीम व्हायला पाहिजेत त्या कधीच होत नाही. आणि आपल्या माध्यमातून आम्ही बी असू तुमच्यासोबत, पण ह्या आतमधल्या ज्या ठिकाणी स्वच्छता मोहीम असतात त्या होणं खूप गरजेचं असतं आणि त्या झाल्या पाहिजेत. कचऱ्याचं टेंडर आपण ज्या ठिकाणी दिलेलं आहे, ज्या जे कचऱ्याचं टेंडर चालू आहे त्या ठिकाणी जर आपण बघितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणे कचऱ्याचं टेंडर दिलेलं आहे आणि एवढे करोडो रुपयाचं टेंडर असताना सुद्धा त्या ठिकाणी कचरा व्यवस्थित येत सेग्रिगेशन केलं जात नाही, त्याची विल्हेवाट नीट लावली जात नाही.
शहरामध्ये जर आपण आत्मा आतमध्ये जर बघितलं, प्रत्येक ठिकाणी आपण बघा किती दुर्गंधीचं वातावरण आहे. खरं तर मी चव्हाण साहेब वगैरे आहेत, हे सर्वजण आहेत. आता इतर ठिकाणी आपण बघितलं आणि कल्याण पूर्वची जी कचऱ्याची अवस्था बघितली तर ही खूप वाईट आहे आणि यासाठी आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. खरं तर शिंदे साहेबांनी ही नवीन मोहीम आणली आहे.
अधिकाऱ्यांनी केबिनमध्ये न बसता प्रत्यक्षात रस्त्यावर उतरून काम करावे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा केडीएमसी अधिकाऱ्यांना सल्ला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितले की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर लोकांपर्यंत स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. घनकचरा विभागात कार्यरत असलेल्या कामगारांचं नियोजन महापालिकेने करावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेला विशेष निधी दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. पुढे बोलताना रवींद्र चव्हाण यांनी महापालिकेतील प्रभागांमध्ये स्वच्छतेचे नियोजनासाठी जबाबदारी दिली पाहिजे. अधिकाऱ्यांनी ऑफिसमध्ये बसून काम न करता रस्त्यावर उतरून प्रत्यक्षात काम केलं पाहिजे, असा सल्ला केडीएमसी अधिकाऱ्यांना दिला. तसेच नागरिकांनी देखील स्वच्छतेबाबत सहकार्य करावे असे आवाहन केलं.
आदरणीय पंतप्रधानांनी जनजागृतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा विषय पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं मनपूर्वक कौतुक करतो, आभारही मानतो की या सगळ्या व्यवस्थेमध्ये एम एम आर डी असेल किंवा त्याचबरोबर नगर विकास खातं असेल, या माध्यमातून एक विशेष निधी जो या महानगरपालिकेंना देण्याचं काम केलं गेलं. त्यामुळे इथल्या असणाऱ्या व्यवस्था ज्या आहेत त्या व्यवस्था सुधारण्यासाठी त्याचा खऱ्या अर्थाने फायदा हा फायदा होणार आहे. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करत असताना त्याचा रिझल्ट ओरिएंटेड जर काम तुम्हाला आम्हाला सर्वांना जर करायचं असेल तर त्याच्या नियोजनामध्ये कुठेतरी कोणाला तरी जबाबदार पकडणं हे अत्यंत गरजेचं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, प्रशासक म्हणून आयुक्त म्हणून आपण काम ज्यावेळेला करतात त्यावेळेला तिथे असणारा अधिकारी वर्ग जो आहे, अधिकारी वर्ग जो आहे तो अधिकारी वर्ग फक्त ऑफिसमध्ये बसून हे त्यांच्यानी काम होणार नाही, तर त्याला कुठेतरी त्याला कुठेतरी रस्त्यावरती उतरवणं, त्याला कुठेतरी रस्त्यावरती ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी जबाबदार यासाठी पकडणं गरजेचं आहे यासाठी म्हटलं, कारण काय तर उपायुक्त म्हणून ज्यावेळेला इथे आल्यानंतर ती जी मी कोणीतरी अधिकारी आहे ही जी भावना आहे या भावनेतून खाली येऊन त्यांना कुठेतरी जी अधिकार वाण्याने ते त्या ठिकाणी ज्यावेळेला काम करतात त्यावेळेला त्यांनी रस्त्यावरती येऊन जर काम केलं म्हणजे याचा अर्थ की त्यांनी प्रत्यक्षात कामाला जर सुरुवात केली तरच त्याचा फायदा हा होऊ शकतो. अन्यथा काय होईल की कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर कोणीतरी एक त्यामध्ये फक्त काय होईल, जसं सांगितलं जातं की याचं आम्ही एवढ्या रस्त्यांचं काम केलं किंवा आम्ही एवढं डीप क्लिनिंग केलं, डीप क्लिनिंग केलं केलं तर खरं केलं का हे कोणीतरी सर्टिफाय करणं, जागेवरती सर्टिफाय करणं हे काळाची गरज आहे. आणि मगच तुमच्या लक्षात येईल की हे सगळं चित्र कुठेतरी बदलेल.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डीप क्लीन कॅम्पेन मोहिमेबाबत माहिती देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली होती. याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने या डीप क्लीन मोहिमेची मुंबई येथून सुरुवात झाली. ही मोहीम राज्य सरकारकडून राबवण्यात येत आहे. आज त्याचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे शुभारंभ करण्यात आला असून बाहेरून देखील कामगार मागवण्यात आले आहेत. पारंपरिक पद्धतीने शहर स्वच्छ करण्यासोबतच आजूबाजूला जमलेली धूळ स्वच्छ करणे गरजेचे आहे. त्यामुळे मशीनने ही धूळ स्वच्छ केल्याने शहरातील कोपरे देखील स्वच्छ होणार आहेत. या मोहिमेमुळे स्वच्छतेच्या कामाला वेग येणार आहे. या मोहिमेमुळे स्वच्छतेबाबत शहरात फरक दिसून येईल. आठवड्यातून तीन दिवस ही मोहीम राबवण्यात येणार आहे. महापालिका ही मोहीम राबवणार असल्याची माहिती दिली.
आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री जे आहेत त्यांनी स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदापासून सुरुवात केली. त्याच्या स्वच्छतेचं महत्त्व जे आहे ते आपल्या सगळ्यांना पटवून दिलं आणि महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढाकाराने जो आहे तो डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा मुंबईमध्ये सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने जे आहे ही साफसफाई झाली पाहिजे ही संकल्पना त्यांनी सोडली आणि आज त्याची सुरुवात जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, त्याचबरोबर आता उल्हासनगरमध्ये या दोन्ही ठिकाणी जे आहे त्या हा स्वच्छता मोहीम जी आहे ती या ठिकाणी आपण राबवतोय. याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स तर आपण लावलेलाच आहे, पण त्याचबरोबर मशीन क्लिनिंग जी आहे आणि इफेक्टिव्ह क्लिनिंग मशीननी कशी होईल त्याच्यासाठी आपण ही एक पॉवर स्वीपर, त्याच्याबरोबर सक्शन मागे आपण पाहत आहे की ते डिवायडर देखील क्लीन करत. सगळ्यात अगोदर शहरामधले डिवायडर खराब असतात, डिवायडरच्या बाजूला धूळ माती असते, रस्त्याच्या बाजूला धूळ माती असते साचलेली. तर या सगळ्या ज्या आहेत हे सगळे रस्ते स्वच्छ झाले पाहिजे. मेन मेन रस्त्यांवरती जे डेब्रिज जमा झालेलं असतं ते तसंच असतं, खूप वर्ष झालं, महिने झाले ते तसंच जमा असतं. ती डेब्रीज माती ही रोजच्या रोज साफ झाली पाहिजे. याच्यासाठी जी आहे ही मशीन जी आहे ती आपल्याला मदत करेल. याचा डेमो आज आपण या ठिकाणी करतोय आणि भविष्यामध्ये जे आहे हे सरकारकडून मला वाटतं सगळ्या महानगरपालिकांना ह्या मशीन्स ज्या आहेत ते त्या ठिकाणी देण्याचं प्रयोजन देखील सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि महानगरपालिका स्वतः देखील त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊ शकते.
तर आज ह्या डीप क्लीन ड्राईव्हला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमाने प्रत्येक वॉर्ड, त्या प्रत्येक वॉर्डमधले रस्ते, त्या प्रत्येक वॉर्डमधले डिवायडर असतील, गटर असतील, फुटपाथ असतील, ही सर्व जे आहे हे सर्वच्या सर्व क्लीन होणार. फक्त असं नाही की मेन रस्ते क्लीन झाले म्हणजे शहर क्लीन झालं. प्रत्येक वॉर्ड जो आहे हा प्रत्येक वॉर्ड त्या ठिकाणी विभाग जो आहे, प्रभाग जो आहे तो त्या ठिकाणी क्लीन करण्याचा मानस जो आहे तो या ठिकाणी महानगरपालिकेचा आहे. तसं शेड्युलिंग जे आहे ते महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त मॅडम यांनी केलेलं आहे. तर भविष्यामध्ये जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच फरक जो आहे स्वच्छतेमध्ये आपल्या या कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला दिसेल असं आशा या ठिकाणी व्यक्त करतो मी. आणि याच्यामध्ये ॲडिशनल वर्कफोर्स जो आहे तो शासनाकडून आपल्याला पुरवण्यात आलेला आहे. शासनाने एक एम ओ यू केलेला आहे ॲडिशनल वर्कफोर्स प्रत्येक महानगरपालिकेमध्ये देण्याचा, जेणेकरून महानगरपालिकाच्या कर्मचारी जे आहेत ते काम करत असताना ते रेग्युलर स्वच्छता त्या ठिकाणी करतायत, पण ॲडिशनल वर्कफोर्सनी जे आहे ते आपल्याला मेन मेन रस्ते घ्यायचे आहेत, कुठले स्पेसिफिक रस्ते घ्यायचे ते देखील आपण त्यामध्ये घेऊन जे आहे हे स्पेसिफिक काम जे आहे ते त्या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून मोठा बदल जो आहे तो आपल्याला शहरामध्ये दिसून येईल.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना तेच आता आम्ही स्वच्छता अभियान सुरू केलेली आहे. मला वाटतं नागरिकांनी देखील याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपलं शहर कसं स्वच्छ राहील ह्याच्यासाठी नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग जो आहे तो पूर्ण ॲक्टिव्हली घेतला पाहिजे. कचरा या ठिकाणी टाकला नाही पाहिजे, थुकला नाही पाहिजे रस्त्यावरती. या सगळ्या गोष्टी जर नागरिकांनी केल्या तर मला वाटतं आपण सगळे मिळून आपलं शहर जे आहे ते स्वच्छ ते आहे ते या ठिकाणी करू शकू.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.